मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी अनेकदा तुम्हाला ही गोष्ट समजवण्याचा आणि पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे की अखंड शिवसेनेत किंवा आता जो उबाठा गट तयार झाला आहे त्यात सुद्धा Sanjay Rautच हा एकमेव असा व्यक्ती आहे ज्याला हिंदुत्ववादी विचारधारा पटत नसून तो शरद पवारांचा पुरस्कर्ता आहे. Sharad Pawar म्हणजे आपले देव आणि त्यांचीच विचारधारा तो व्यक्ती मानतो. Sharad Pawar कोणतीही कृत्य करत असेल ती चाणक्य नीती असून आणि त्याला समजून घेण्यासाठी फडणवीसांसारख्या व्यक्तींना शंभर जन्म घ्यावे लागेल हे स्वतः वक्तव्य Sanjay Raut यांनी केलेलं होतं. त्यामुळे शिवसेनेला हिंदुत्ववादी विचारधारेवरून शरद पवारांच्या दावणीला बांधणारे सुद्धा Sanjay Rautच होते. त्यांना हिंदुत्ववादी विचारधारेमधलं त्याचा इतिहास, हिंदुत्ववादी विचारधारा काय सांगते यातलं काडी मात्र त्या व्यक्तीला कळत नाही. बाळासाहेबांचं नाव सुद्धा हा व्यक्ती फक्त आणि फक्त मतं मिळवण्यासाठीच घेतो. बाळासाहेबांचं महत्त्व जर मतं मिळवण्यासाठी कमी झालं तर त्यांचंही सन्मान हा व्यक्ती करणार नाही, हे सत्य परिस्थिती आहे. आणि त्यामुळेच आज शिवसेनेमध्ये जी दुभागणी झाली आणि उबाठा गटाची जी दयनीय परिस्थिती आज निर्माण झाली आहे त्यामागचं कारण Sanjay Rautच आहे हे मी सुद्धा अनेकदा इतर पत्रकारांप्रमाणे सांगितलेलं आहे. आणि त्याचं ताजं उदाहरण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुमच्या डोळ्यासमोर आहे. तेरा जुलैच्या दिवशी ज्या ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, आणि मी ब्रिगेड म्हणतोय कारण संभाजी महाराजांचं नाव मी त्या ब्रिगेडला लावणार नाही आणि नाही त्या ते लोक लायकीचे महाराजांचं नाव त्यांच्या संघटनेला लावण्या इतके, कारण जे धर्मविरोधी काम त्यांनी आजपर्यंत केलेत त्यासाठी धर्मरक्षक धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव या लोकांनी आपल्या संघटनेला लावावं इतकी यांची क्षमता आणि कुवत नाही आहे. त्यामुळे यांना Pawar Brigade जरी म्हणाल ते योग्य ठरेल. त्यामुळे मी फक्त या व्हिडिओमध्ये ब्रिगेड म्हणूनच त्यांचं उच्चारण करणार आहे. त्या ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष असलेले प्रवीण गायकवाड यांच्यासोबत अक्कलकोटमध्ये जी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मारहाण केली किंवा त्यांच्या तोंडावर जे काळं फासलं त्याचा निषेध सगळेच पुरोगामी पत्रकार आणि नेते आज करतायत. सोशल मीडियावर असेल, प्रसार माध्यमांवर असेल, प्रत्येक व्यक्ती पुरोगामी विचारधारेला मानणारा व्यक्ती या घटनेचं, या कृत्याचा निषेध करताना आपल्याला दिसतोय. शरद पवारांचे जे सहकारी आहेत जितेंद्र आव्हाड, रोहित पवार किंवा त्यांच्या पक्षातले सगळेच पुरोगामी नेते हे दोन्ही हाताने छाती आपटताना आपल्याला दिसत आहेत आणि आपल्याच माणसाचं तोंड काळं केल्यासारखं त्यांचं सध्या रुदन चालू आहे. पण मला एक गोष्ट कळाली नाही की Sanjay Raut आणि त्यांच्या पक्षातील नेते हे स्वतःला हिंदुत्ववादी आणि बाळासाहेबांचे खरे शिवसैनिक म्हणवतात. त्यामुळे या घडलेल्या कृत्याची प्रशंसा सगळ्यात अगोदर Sanjay Rautांनी करायला पाहिजे होती आणि त्यांच्या पक्षप्रमुखांनी सुद्धा समोर येऊन दीपक काटे ज्या व्यक्तीने या प्रवीण गायकवाडच्या तोंडाला काळं फासलंय त्याच्या पाठीवर थाप दिली पाहिजे होती की वाह काय कृत्य केलंय म्हणून. पण या उलट Sanjay Raut तर इतके दुःखी झाले त्या कृत्याला पाहून की पुरोगाम्यांपेक्षाही कटू शब्दात ते या कृत्याचा निषेध करताय.
त्यांनी जे ट्विट केलं त्या ट्विटला वाचून कोणताही हिंदुत्ववादी कार्यकर्ता Sanjay राऊतांना बाळासाहेबांचा शिवसैनिक किंवा हिंदुत्ववादी विचारधारेला मानणारा व्यक्ती म्हणून मान्य करणार नाही, इतकं वरच्या शब्दात जाऊन त्या कृत्याचा त्यांनी निषेध केलेला आहे. त्यांनी जे ट्विट लिहिलंय ते स्क्रीनवर मी लावतोच आहे, तुम्ही वाचू शकताच. Sanjay Raut म्हणतात की हल्ल्याचा निषेध करावा तितका कमीच आहे. शिवरायांच्या मुलखात हे काय सुरू आहे? भाजपने पेरलेल्या विषाला उकळी फुटली आहे. महाराष्ट्र अराजकाच्या कड्यावर उभा आहे. या व्यतिरिक्त Sanjay राऊतांनी जी पत्रकार परिषद सकाळी घेतली त्यात Sanjay Raut म्हणतात की फडणवीसांच्या नेतृत्वात महाराष्ट्र हा गुंड राज्य होत चाललेला आहे. महाराष्ट्रात सर्वत्र गुंडगिरी पसरलेली आहे. Sanjay राऊतांना खरंच जर गुंडगिरी बघायची असेल तर त्यांचा दोन अडीच वर्षांचा कार्यकाळ तो आठवावा, जेव्हा कंगना रणावतने थोडंसं काही त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोललं तर तिचं ऑफिस, तिचं घर पाडण्यात आलेलं होतं आणि ते पाडल्यानंतर स्वतः याच Sanjay राऊतांनी सामनाच्या मुखपृष्ठावर एक कार्टून आणि एक बातमी छापलेली होती की उखाड दिया. याला अराजकता म्हणतात, यालाच तानाशाही म्हणतात, ज्यात मुख्यमंत्र्यांना किंवा त्या तानाशहाला आपल्या प्रती केलेली टीका एखाद्या व्यक्तीची आवडली नाही म्हणून त्या व्यक्तीचं घर किंवा ऑफिस फोडून टाकायचं. हे भारतासारख्या लोकशाही देशात होत नसतं तर साऊथ कोरियासारख्या तानाशाही देशात होत असतं आणि तेच उद्धव ठाकरेंनी त्यावेळी करून दाखवलं जेव्हा ते मुख्यमंत्री होते. आपल्या हातात सत्ता आहे म्हणून आपण काहीही करू शकतो आणि आपल्या विरोधात कोणीच काहीच बोलणार नाही असं एक प्रकारची तानाशाहीच जणू उद्धव ठाकरेंनी त्यावेळी तयार केलेली होती, निर्माण केलेली होती. लोकांच्या मनात आपल्याप्रती भीती असावी, आपण लोकांचे सेवक नाही तर त्यांचे मालक आहोत असा घमंड उद्धव ठाकरेंच्या मनात त्यावेळी चढलेला होता आणि ते चढवण्याच्या मागे कारण Sanjay राऊतच होते. आणि मला तर हे कळत नाहीये की Sanjay राऊतांना ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांना मारहाण झाली, त्याच्या तोंडाला काळं फासण्यात आलं, यावरून इतकं दुःख का झालं? तेही पुरोगामी विचारधारेला मानणारे आहेत आणि आपल्या सवंगड्याला इतकी मारहाण झाली, त्या तोंडाला काळं फासलं म्हणून ते आपलाच अपमान आहे असं Sanjay राऊतांना वाटतंय का? आणि जर असं खरंच वाटत असेल तर ब्रिगेडनी आजपर्यंत जितके पाप केलेत त्या सगळ्यात पापाचं भागीदार म्हणून Sanjay Raut यांचं सुद्धा नाव त्यात घ्यावं लागेल असं मला वाटतंय. आणि Sanjay राऊतांची विचारधारा जर खरंच पुरोगामी असेल तर राज ठाकरेंची एक व्हिडिओ मी त्यांच्यासाठी घेऊन आलोय. raj thackeray सभेमध्ये ब्रिगेडविषयी त्यांनी काही शब्द उच्चारलेले होते, ते Sanjay राऊतांना ऐकले पाहिजेत. कारण आज राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी Sanjay Raut आणि त्यांचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray इतके आतुरलेले आहेत, त्यांच्या खांद्यावर उभं राहून महापालिकेची निवडणूक ते जिंकू पाहतायत, तर ज्या खांद्यावर उभं राहून आपण निवडणूक लढण्यासाठी सक्षम होताना ते पाहतायत स्वतःला, ते खांदे ज्या राज ठाकरेंचे आहेत त्या राज ठाकरेंनी ब्रिगेडविषयी काय शब्द उच्चारलेले होते आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे सर्वात अगोदर Sanjay राऊतांनी ऐकलं पाहिजे.
असंख्य वर्ष, अनेक हजारो वर्ष जात आहे या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये.
प्रत्येक जातीला, प्रत्येक जातीतल्या माणसाला आपापल्या जातीबद्दल अभिमान होता. नव्याण्णवला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला, तो जन्म झाल्यानंतर दुसऱ्या जातीबद्दल द्वेष निर्माण करायला लावला. आमच्या मुलांची माथी भडकवली गेली. इतिहास चुकीचा सांगितला गेला म्हणे. पवार साहेब सांगतायत म्हणे इतिहास चुकीचा सांगितला गेला. मला सांगा ते काय त्या कुठच्या संघटना काढल्यात ना राष्ट्रवादीने, Sambhaji B grade, C grade वगैरे अशा अनेक संघटना त्यांनी काढल्यात. या नव्याण्णव नंतरच कशा काय आल्या? योगायोग? योगायोग नाही, यांनीच काढल्या.
Raj Thackeray जे म्हणतात की जातीयवादाचं विष महाराष्ट्रात हे Sharad Pawar आणि या ब्रिगेडी लोकांनी पेरलं, हे मत Sanjay Raut किंवा उद्धव ठाकरेंना मान्य आहे का? कारण अजूनही हे दोघं म्हणतायत की आम्ही शरद पवारांसोबत Mahavikas Aghadi मध्ये आहोत. मग राज ठाकरेंना आपल्यासोबत घेऊ पाहणाऱ्या Sanjay राऊतांना आणि त्यांच्या पक्षप्रमुखांना जे राज ठाकरेंनी आपल्या गुरूंविषयी म्हणजे शरद पवारांविषयी जे वक्तव्य उच्चारलेली आहेत ते Sanjay Raut या शिष्याला मान्य आहेत का? आणि अजूनही ते राज ठाकरेंना किंवा ब्रिगेडविषयी इतकंच सन्मान ठेवतात का? आणि जर हे वक्तव्य ऐकल्यानंतरही ब्रिगेडविषयी Sanjay राऊतांनी डोळे उघडले नसतील तर एक आठ ते दहा वर्षांपूर्वीचं एक घडलेली घटना मला Sanjay राऊतांना आठवण करून द्यायची. कदाचित ती घटना त्यांना आठवण नसेल, कारण शरद पवारांविषयी इतक्या आधी हे लोक गेलेत की शरद पवारांचे हे लोक गुलाम झालेत. त्यामुळे ब्रिगेडी लोकांनी जी शिवसेनेला धमकी त्यावेळी दिलेली होती ती Sanjay राऊतांना आठवत नसेल, पण मी आठवण करून देतो. ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळी शिवसेनेला धमकी दिलेली होती की तुमच्या शिवसेना भवनावर जे बाळासाहेब ठाकरेंचं मोठं चित्र लावलंय ते काढून टाका. आणि त्यामागचं कारण या लोकांनी काय दिलेलं होतं, तर शिवसेना भवनाच्या गच्चीवर जे सर्वात वरती शिवाजी महाराजांची मूर्ती या लोकांनी लावली आहे, तर ती शिवाजी महाराजांची मूर्ती असताना त्याच्याच खाली भिंतीवर जर बाळासाहेब ठाकरेंचं चित्र असेल तर ते महाराजांचा अपमान आहे आणि त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंचं चित्र हे तत्काल लगेच काढून टाकावं अशी मागणी त्यावेळी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी केलेली होती. आणि जर असं नाही केलं तर आम्ही स्वतः येऊन तिथे ते चित्र काढू असं सुद्धा ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी म्हणलेलं होतं. इतकी भीती त्यावेळी उद्धव ठाकरेंना लागलेली होती की त्यांना वाटत होतं की कोणत्याही क्षणी ही ब्रिगेडी गँगची लोकं येऊन शिवसेना भवनाची तोडफोड करू शकतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच ब्रिगेडसोबत Sanjay राऊतांच्या मेहरबानीने उद्धव ठाकरेंनी युती केली. निवडणुकीत आपल्याला ब्रिगेडची गरज आहे आणि आपला प्रचार प्रसार करण्यासाठी पुरोगामी विचारधारेला मानणारे जे ब्रिगेडचे कार्यकर्ते आहेत त्यांची आपल्याला आवश्यकता आहे, म्हणून त्यांच्यासोबत एक मेळावा करण्या इतपत खालचं कृत्य उद्धव ठाकरेंनी केलेलं होतं.
संभाजी महाराजांचा रोज केला जाणारा अपमान, बाळासाहेबांना दिली गेलेली धमकी, त्यांच्या पक्षाविषयी केला गेलेला अपमान, हे सगळं विसरून आपल्याला निवडणूक जिंकायची आहे हे एकमात्र विचार आपल्या मनात ठेवून गुडघ्यावर येण्या इतपत Uddhav Thackeray खाली पडलेले होते आणि ते करण्याचं मार्गदर्शन हे Sanjay राऊतांनी तर स्वतः उद्धव ठाकरेंना दिलेलं होतं. आणि Sanjay राऊतांना हे मार्गदर्शन कोणी दिलं होतं तर शरद पवारांनी, कारण शरद पवारांना तर Sanjay Raut हे गुरु मानतात, शरद पवारांचे Sanjay Raut हे शिष्य आहेत. त्यामुळे आज जी परिस्थिती उद्धव ठाकरेंची झाली आहे, ज्या शिवसेनेला कट्टर हिंदुत्वासाठी भारतभर प्रशंसा केली जायची, ज्याला डोक्यावर घेऊन हिंदुत्ववादी कार्यकर्ते उभे राहायचे, ज्या बाळासाहेबांचं नाव प्रत्येक हिंदूच्या मनात कोरलं गेलेलं होतं, हिंदू हृदय सम्राट म्हणून बाळासाहेब ठाकरे यांना नवाजलं जायचं, त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या छत्रछायेखाली हा पुरोगामी विचारधारेला मानणारा Sanjay Raut पनपत होता, वाळवीसारखा वाढत होता. आणि आज त्या वाळवीने काय करून दाखवलंय हे आपल्या सर्वांच्या डोळ्यांदेखत आहेच. आणि हे ब्रिगेडी प्रदेशाध्यक्षासोबत जे कृत्य घडलंय त्याचा निषेध केल्यानंतर मला वाटतंय राज ठाकरेंनी सुद्धा याविषयी विचार केला पाहिजे की आपल्याला Sanjay राऊतांची भूमिका मान्य आहे का, कारण अजूनपर्यंत राज ठाकरेंनी कोणतंही ट्विट या कृत्याबाबत केलेलं नाहीये. आपली भूमिका सुद्धा राज ठाकरेंना स्पष्ट केली पाहिजे की ब्रिगेडी लोकांबाबत जे मत राज ठाकरेंचं अगोदर होतं तेच जर त्यांचं असेल तर मग Sanjay Raut जे ब्रिगेडीविषयी इतकी संवेदना व्यक्त करतायत त्यांच्यासोबत युती करण्यासाठी ते तयार आहेत का? आणि जर त्यांची भूमिका बदलली असेल आणि ब्रिगेडी लोकांना raj thackeray ही आपल्यासोबत उभं करण्यासाठी तयार असतील तर मग लोकांनीही हे समजून घेतलं पाहिजे की raj thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यातही एक टक्क्याचाही फरक नाही आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.